मतदार याद्यांमध्ये घोटाळा करून हे सरकार सत्तेत आलं, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा आरोप. अमरावतीत दहा हजार बोगस मतदार, राज्यभर सत्तर लाख नवीन मतदार, निवडणूक आयोग भाजपच्या दबावाखाली. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आज अमरावतीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्य सरकार आणि निवडणूक आयोगावर थेट आरोप करत मतदार याद्यांमधील घोटाळ्यांचा गंभीर मुद्दा उपस्थित केला. देशमुख यांनी सांगितले की महाराष्ट्रातील लोकशाहीची मुळं हादरवणारा हा घोटाळा असून सत्ताधाऱ्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने मतदार याद्यांमध्ये फेरफार करून सत्ता मिळवली आहे. देशमुख म्हणाले की लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेतील पराभव सत्ताधाऱ्यांना दिसत होता, त्यामुळे निवडणुकीच्या चार महिन्याआधीच जवळपास सत्तर लाख नवीन मतदार याद्यांमध्ये जोडण्यात आले. या मतदारांपैकी मोठा हिस्सा बोगस असून हीच कारणं आहेत की हे सरकार सत्तेत आलं. काल मुंबईत सर्वपक्षीय पातळीवरील मतचोरी संदर्भात मोर्चा काढण्यात आला, कारण राज्यातील ईव्हीएम आणि मतदार याद्यांमध्ये गंभीर त्रुटी आहेत. अनेक बाहेर राज्यातील मतदारांची नावं महाराष्ट्रातील मतदार याद्यांमध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. अमरावती जिल्ह्यातील परिस्थितीचा उल्लेख करत देशमुख म्हणाले की अमरावती जिल्ह्यात सुमारे दहा हजार बोगस मतदारांची नावं आढळली आहेत. एकाच व्यक्तीचं नाव दोन दोन तीन तीन मतदार याद्यांमध्ये आलं आहे. निवडणूक आयोग यावर मौन बाळगतं, पण उत्तर मात्र भाजपकडून दिलं जातं. ते पुढे म्हणाले की निवडणूक आयोगानं तत्काळ मतदार याद्या दुरुस्त कराव्यात, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात, अन्यथा लोकशाहीची थट्टा सुरूच राहील. अनिल देशमुख यांच्या या आरोपांनी अमरावतीसह राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवली आहे.
हां, एकाच व्यक्तीचे काही नंबर बदलून अलग अलग आहे, अलग अलग ठिकाणी व्होटिंग केलं आहे, व्होटिंग आहे आणि त्यांनी विधानसभेमध्ये मतदान केलेलं आहे.
आता
हां, कालच्या कालच्या याच्यामध्ये कालच्या सभेमध्ये सुद्धा दाखवलं, राज ठाकरेंनी दाखवलं की भिवंडी तिकडे ठाण्या इकडच्या लोकांनी मलबार हिलमध्ये येऊन मतदान केलं आणि ते किती साडेतीन हजार लोकांनी.
आता इथे एक
मग मतदान केल्यावर बोटाने शाई लावते, मग माणसं दुसरी बोलावले का दुसऱ्या ठिकाणाहून?
आता तुम्हाला शाळी, आता मी बोलणं योग्य नाही, <laughs> जे कलाकार लोक बरोबर कलाकारी करतात,
आता याच्यामध्ये सांग, हा कुसुम कुसुम वाकोडे म्हणून आहे, तिचं अमरावती
वाचा ना.
स्किन लावता येते आर्टिफिशियल.
मतदारसंघात नाव आहे आणि तिचंच कुसुम रामदास वाकोडेचंच नाव तिवशामध्ये आहे. तिवसा. आता कुसुम रामदास वाकोडे म्हणून आहे, दोनशे अडोतीस तिचा पार्ट नंबर आहे आणि अडोतीस अकाउंट नंबर ए आहे, त्याच्यावर अमरावती विधानसभा लिहिला आहे. आणि दुसरं तिचंच आहे कुसुम रामदास वाकोडे, ही तिवशामध्ये सुद्धा आहे. अशा हा माझं हे वीस हजार सातशे आठ नाव आहेत, पण हे डबल डबल असल्यामुळे आपण फिफ्टी पर्सेंट जरी धरले तरी दहा हजाराच्या वर आहे.
आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये समजा जो कोणी अपेक्षित नगरपालिकेत नगरपालिकेचा अध्यक्ष होऊ शकेल किंवा नगर नगरपंचायतचा अध्यक्ष होऊ शकेल, अशा लोकांचे नावं आता समजा अनिल ठाकरे समजा एखाद्या नगरपालिकेचा अध्यक्ष होऊ शकतो, रिझ हे रिझर्वेशन आलं तर अंदाज करून त्यांनी अनिल ठाकरेचं नाव कसं कापायचं, तर त्यांनी अनिल ठाकरेचं नाव पहिलेच कापून टाकलं सहा महिन्यापूर्वी.
अंजनगाव सुर्जी झालं तसं.
हां, अंजनगाव सुर्जील झालं.
अंजनगाव सुर्जी झालं तसं.
आमच्या कोंढाळीला, कोंढाळी जे आता तुमच्या नागपूरच्या रस्त्यावर गाव आहे त्या ठिकाणी नगरपंचायत आहे. त्या नगरपंचायतमध्ये संजय राऊत हे तिथे
उमेदवार.
त्यांनी अँटिसिपेट केलं की हे रिझर्वेशन इथे येऊ शकते, त्यांच्यामुळे हे उमेदवार होणार होते. गेल्या वीस वर्षापासून ग्रामपंचायतचे स ते सदस्य आहेत. ते जरा नाव पाहायला गेले त्यांचंच नाव गायब, त्यांचं नाव टाकून दिलं हिंगणा. त्यांनी तक्रार केली संजय राऊत कोंढाळीनी, त्यांनी तक्रार कलेक्टर केल्यानंतर कलेक्टरनी चौकशी केल्यानंतर कलेक्टरनी रिपोर्ट दिला की संजय राऊत यांचं नाव त्यांनी अर्ज केला नसताना सुद्धा हेतू पर हेतू पुरस्पर हेतुपुरस्पर त्यांनी कोणीतरी वगळण्यात आलेलं आहे आणि आम्ही आता याची चौकशी करू. म्हणजे ज्याला निवडणूक लढवायची आहे त्याचंच नाव त्याच्यामध्ये, अध्यक्षाची त्याचंच नाव त्याच्यामध्ये गायब आहे. अशा पद्धतीचे अनेक घोळ,
म्हणजे भाजपचं निवडणूक आयोगासोबत किंवा निवडणुकी निर्णय अधिकारी जे काही असेल त्यांच्यासोबत साठगांठ आहे सरळ सरळ.
म्हणजे थोडक्यात रिझर्वेशन तिथे काय येईल हे धरून त्यांनी चार महिने पहिलेच कार्यक्रम करून टाकला.
चार दिवस.